महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बल्ल्या बल्ल्यांना फुटला घाम, याला कोण घाली लेसन, दरबारी पुस्ती बेगम. बडे बेगम, बडे बेगम म्हणजे दिलशहाची आई बर का. नजर एक तिच्या अंगार, दरबार झाला गप्पगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडे हार. इतक्यात अचानक एक चढला, नाव त्याच हे नाव त्याच फजल खान. तिथा जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून, मरब्बा मरब्बा सुभान अल्लाह. त्याच घोडे पायदे पावचा पट्टा लय बेक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापचाच वाटेत भेटेल त्याला ठेची. चिरडीत खाना सेना निघाली, गावाच्या गाव लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आई बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार आहे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठ्ठभर आहे, खानाला कसा थोपणार आहे? काही लढवा वाहूनणार, चिंतेत पंत सरदार. असा वाघिणीचा तो छावा. आ हे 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 असा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा दिवस सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, करेल काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी, करेल काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा शामियानात खान डबलत डुलत आला, खान डबलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. महाराजांना पाहून, महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारतो श्री रोखून नजर गैरी जिर जिर र जी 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 र जी र र जी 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 जी. खानन राजाला लिंगून आणि दगा केला. खानदा बेबावल मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्टरीचा वार्तन केला, कट्टरीचा वार्तन केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा फुगा झाला, खाली यार पडला. इतक्या महाराजानं पोटामध्ये पिचवाडा ढकलला, पोटामध्ये पिचवाडा ढकलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कुत्रा बाहेर आला जी जी. तडा गेला खानाचा कुत्रा बाहेर.